श्रीमंत भूषणसिंहराजे यांच्या उपस्थितीत अहिल्याबाई होळकर जयंती नांदेडमध्ये साजरी. अहिल्यादेवी होळकर यांचा तेरावा वंशज श्रीमंत भूषणसिंहराजे होळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये अहिल्यादेवी होळकर यांची जयंती साजरी करण्यात आली. या निमित्ताने प्रबोधन सोहळा देखील पार पडला. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधव तसेच अठरा पगड जातीतील मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन विठ्ठल पावडे यांनी केले असून कार्यक्रमाची सांगता राजांच्या भाषणानंतर करण्यात आली.
सावित्रीबाई फुले मागच्या सहा महिन्यापासून मला वाटतं मी त्यांना दहा पंधरा वेळेस फोन केला असेल की दादा मला तारीख पाहिजे, तुम्ही नांदेडला आले का, लातूरला आले का? आणि त्यांची आपल्या नशिबानं म्हणा किंवा आपल्या सुदैवानं म्हणा, योगायोगानं रविवार आणि जयंतीच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला तारीख मिळाली आणि ते आज आपल्या इथं उपस्थित आहेत. मी त्यांचं आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपण खूप टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करावं नांदेडकरांच्या वतीनं. मला वाटते जयंतीसाठी त्यांनी मला वाटते चार पाच वर्षांतर नांदेडला आले असं मी ऐकलंय. आमच्या पद्धतीनं आम्ही महाराज इथे कार्यक्रमाचं छोटेखानी आयोजन केलं. आजच्या या कार्यक्रमात उपस्थित महाराज, कार्यक्रमाचे उद्घाटक आमचे मार्गदर्शक मोहनाना हंबर्डे, आमचे मार्गदर्शक जिल्हाध्यक्ष हनुमंतरावजी बेटमोरकर साहेब, आदरणीय आमचे मार्गदर्शक एकनाथरावजी मोरे साहेब, आमचे बंडूदादा चव्हाण, संजय पाटील शेळगावकर, आमचे ज्येष्ठ विधिज्ञ जे प्रत्येक समाजहिताच्या कार्यक्रमात हिरिरीने सहभाग घेतात ॲडव्होकेट शिवाजीराव हाके साहेब, माजी अध्यक्ष जिल्हा परिषदचे धोगंडे साहेब, आमचे मार्गदर्शक आदरणीय आनंदराव चव्हाण साहेब, पंजाबराव मामा काकडे साहेब, हटकर साहेब, देशमुख साहेब, मागच्या दहा पंधरा दिवसापासून आमच्यासोबत असलेले कुंभारगावे सर, सखारामजी, सर्व माता भगिनी उपस्थित सर्व उपस्थित सर्व आपण सगळेच जय मल्हारचे परिवारातील सर्व सदस्य, मी या ठिकाणी आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा नमूद करू इच्छितो, हा कार्यक्रम राजकीय नसून हा कार्यक्रम शंभर टक्के सामाजिक कार्यक्रम आहे. आणि आपण पाहत असाल महाराज, आपण सांगू इच्छितो की मागच्या वीस वर्षापासून आम्ही नांदेड शहरामध्ये बाबासाहेबांची जयंती असेल, महात्मा फुलेंची जयंती असेल, शिवजयंती असेल, बिरसा मुंडा जयंती असेल, अहिल्यादेवींची जयंती असेल, अण्णाभाऊ साठे साठेंची जयंती असेल, अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त तर आम्ही राज्यस्तरीय शाहिरी स्पर्धा एकदा घेतलेली आहे नांदेडला. असे महामानवांच्या विचारांच्या जयंत्या आम्ही, मी म्हणण्यापेक्षा आम्ही सर्वजण मिळून साजऱ्या करत असतो. आज पहिल्यांदाच युगंधर प्रतिष्ठानचं नाव समोर आलं. बऱ्याच जणांना वाटलं असेल की माझ्या मुलाचं नाव युगंधर आहे आणि त्यामुळे युगंधर प्रतिष्ठान नाव ठेवलं असेल, परंतु मी आपल्याला सांगू इच्छितो की युगंधर प्रतिष्ठानचं रजिस्ट्रेशन हे दोन हजार पंधराला झालेलं आहे आणि माझ्या मुलाचा जन्म हा दोन हजार एकोणवीसचा एकोणवीस वीसचा आहे.
या युगंधर प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही कधीही युगंधर प्रतिष्ठानचं नाव पुढे आणलं नाही, कारण युगंधर प्रतिष्ठानच्या माध्यमातून जे विद्यार्थी इंजिनिअरिंग असतील, मेडिकल असतील, जे हायर एज्युकेशनला विद्यार्थी लागतात आणि मेरिटमध्ये लागतात, पण त्यांच्याकडं शिकण्यासाठी किंवा पुढे जाण्यासाठी पैशाची तजवीज नसते. अशा विद्यार्थ्यांचं पूर्ण आम्ही शिक्षणाचा खर्च उचलतो आणि विना फोटोचा आणि विना पब्लिसिटीचा आम्ही आतापर्यंत एक पाच ते सहा विद्यार्थी असेल त्यांचा खर्च उचलला, जास्त नाही, पाच ते सहा, परंतु ते आज स्वतःच्या मत म्हणजे पायावर उभे आहेत आणि त्यांना आज दहा दहा पंधरा पंधरा लाख रुपये पॅकेज आहे स्वतःचे एक्सपेन्सेसचे. हे आमचं आजपर्यंत दहा वर्षापूर्वी पूर्वीपासून युगंधर प्रतिष्ठानचं काम अंडरग्राऊंड चालू आहे सामाजिक, परंतु आज पहिल्यांदा युगंधर प्रतिष्ठानच्या बॅनरवर हा कार्यक्रम आयोजित केला आहे. यापूर्वीही कार्यक्रम झाले, परंतु आपल्या सामाजिकच बॅनरवर कार्यक्रम आयोजित करण्यात आले. मी महाराजांचे सगळ्यात पहिल्यांदा धन्यवाद मानतो की त्यांनी आपल्याला वेळ दिला. त्यांचा बऱ्याच दिवसापासून आपण पाठपुरावा करत होतो. मागच्या वर्षी आपण अहिल्यादेवी जयंती, अहिल्यादेवीची देवींची पुण्यतिथी साजरी केली होती. यावर्षी जयंती साजरा करण्याचा मानस ठरला आणि ह्या कार्यक्रमाचं नियोजन तुम्हाला खरं वाटणार नाही महाराज, आम्ही दोन तीनदा बोलणं चालू झालं होतं, पण खरी तयारी आमचं फक्त स्थळ फायनल होतं आणि महाराज येणार तेवढंच फायनल होतं. परंतु कालच्या दुपारपासूनच आणि वसंतराव चव्हाण साहेब येणार तेवढंच फायनल होतं आणि कालच्या दुपारपासून आम्ही कामाला लागलो. आणि हा आपण बघताय आपल्यासमोर की ह्याचं कारण एक आहे की आमचं नेटवर्क ऑलरेडी चांगलं आहे. आपण सगळ्या कार्यक्रमाला विशिष्ट एकाच जातीचे नाही तर समा महामानवांचे विचार जे आहेत ते सर्व व्यापक आहेत आणि मानव कल्याण कल्याणासाठीच आहेत. म्हणून आता इथं उपस्थित इथं सुद्धा उपस्थित अठरा पगड जातीचे लोक आहेत या कार्यक्रमाला. प्रत्येक कार्यक्रमात आम्ही ही भूमिका घेऊन पुढे चालत असतो, कारण आपण पाहिलं असेल की आपल्या शेतामध्ये आपल्याला गहू असेल, ज्वारी असेल, जे काही आपल्याला चांगले पदार्थ आहेत ते पेरावे लागतात आणि पेरल्यानंतर त्यांची मशागत करावी लागते, नंतरच ते उगवतात. परंतु शेतामध्ये तणकट असेल, गाजर गवत असेल, जे जमीन खराब करते किंवा अनावश्यक असते ते ऑटोमॅटिक उगवते, आपोआप दरवर्षी येत असते, बरोबर आहे. तसे समाजामध्ये अपप्रवृ अपप्रवृत्ती असतील, वाईट विचार असतील, दुर्गुण असतील, हे वारंवार सातत्यानं येतच असतात. त्यांचा नायनाट करण्यासाठी हे चांगले विचार, महामानवांचे विचार आपल्याला एकदा नाही तर सातत्यानं पेरत राहावं लागणार आहेत, त्या तरच विचारांची उगवण होत राहील. याच प्रमुख उद्देशाने आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून लोकांसमोर जातो आणि महामानवांचे विचार त्यांच्यासमोर पेरण्याचा प्रयत्न करतो. याच्या व्यतिरिक्त आमचा कुठलाही राजकीय किंवा दुसरा कुठलाही हेतू नाही. माणसांमध्ये जाणं, मिसळणं आणि माणुसकी अधिकाधिक व्यापक करणं हाच या यामागचा केवळ प्रामाणिक हेतू आहे. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि उपस्थित.